नमस्कार. आज कृषी उत्पन्न बाजार समितीच्या वतीने शेतकऱ्यांना केंद्र शासनाच्या हमीभाव योजनेअंतर्गत सोयाबीन नोंदणीचा कार्यक्रम तालुक्यात सुरू आहे. या कार्यक्रमाअंतर्गत आत्तापर्यंत तालुक्यातील तीनशे शहात्तर शेतकऱ्यांनी साधारण सात हजार क्विंटलची नोंदणी केलेली आहे. तालुक्याच्या सोयाबीन क्षेत्राचा विचार करता ही अतिशय अत्यल्प अशी नोंदणी झालेली आहे. सध्या शेतीची कामं मोठ्या प्रमाणात सुरू आहेत, त्यामुळं शेतकरी त्यात गुंतले गुंतलेला असल्यामुळं नोंदणीची प्रक्रिया संथगतीने सुरू आहे सुरू असल्याचे दिसते. मी शेतकऱ्यांना आवाहन करतो की जोपर्यंत शासनाने दिलेल्या उद्दिष्टाप्रमाणे खरेदी नोंदणी होत नाही तोपर्यंतच नोंदणीचा कार्यक्रम सुरू राहणार आहे. मात्र उद्दिष्ट पूर्ण झाल्यानंतर जरी मुदत एकतीस डिसेंबर असली तरी त्या अगोदरही नोंदणी बंद होऊ शकते. त्यामुळं शेतकऱ्यांनी तातडीने नोंदणीसाठी बाजार समितीच्या कार्यालयाशी संपर्क साधावा असं मी संचालक मंडळाच्या वतीनं आवाहन करतो. या योजनेअंतर्गत कृषी उत्पन्न बाजार समितीच्या संचालक मंडळाच्या वतीनं काही निर्णय घेण्यात आलेले आहेत. त्यामध्ये नोंदणी <clears throat> कमी झाल्यामुळं मोठ्या गावांमध्ये नोंदणीसाठी आपण काही कार्यालयीन कर्मचारी नियुक्त करत आहोत आणि त्या माध्यमातून ब्राह्मणवाडा असेल, कोतुळ असेल, गणोरे, देवठाण, समशेरपूर, रुंभोडी, कळस, लिंगदेव या ठिकाणी निश्चित तारखा करून त्या तारखेला त्याच गावामध्ये सहकारी संस्थेच्या कार्यालयामध्ये याची व्यवस्था केली जाणार आहे. याचाही लाभ आपल्या <clears throat> सर्व शेतकऱ्यांनी घ्यावा असं आवाहन आपल्याला करण्यात येत आहे. त्यात प्रामुख्यानं दिनांक आठ बारा दोन हजार पंचवीस रोजी कळस बुद्रुक येथे सहकारी सोसायटी कळस या ठिकाणी नोंदणी होईल. त्यानंतर <clears throat> मंगळवार नऊ बारा दोन हजार पंचवीस रोजी ब्राह्मणवाडा, बुधवार दहा बारा दोन हजार पंचवीस कोतुळ, गुरुवार बा अकरा बारा दोन हजार पंचवीस गणोरे, तेरा बारा दोन हजार पंचवीस शुक्रवार देवठाण, चौदा बारा दोन हजार पंचवीस रुंभोडी आणि पंधरा बारा दोन हजार पंचवीस लिंगदेव या ठिकाणी नोंदणीसाठी बाजार समितीचे कर्मचारी, काही स्वयंसेवक उपस्थित राहतील. तरी आपण या <clears throat> संधीचा फायदा घेऊन जास्तीत जास्त सोयाबीन खरेदीसाठी नोंदणी करावी, जेणेकरून आपल्याला शासनाने हमीभावानुसार जी खरेदी होणार आहे त्यातून आपल्याला निश्चितच लाभ होणार आहे. यात काही शेतकऱ्यांच्या शंका अशा आहेत की त्याचं त्याची जी रक्कम आहे ती येण्याला विलंब लागेल काय, तर अशा प्रकारचा कोणताही विलंब होणार नाही. साधारण दहा दिवसाच्या आत शेतकऱ्यांना त्यांच्या खात्यावर ही रक्कम जमा होणार आहे. त्यामुळं <clears throat> अशा कोणत्याही बाबीचा विचार न करता आपण जास्तीत जास्त नोंदणी करावी असं आपल्याला आवाहन करण्यात येत आहे.